संत सर्व संत श्रेष्ठ असणारे. अहो, ज्यांचा गाथा पाण्यावरती लाह्यासारखा तेरा देवच तरला, ज्यांच्या वडिलांच्या वर्षश्राद्धाला साक्षात पांडुरंग परमात्म्याने येऊन वर्षश्राद्ध घातलं, असे भगवंतावर देखील अधिकार काबीज करणारे संत ते म्हणजे देहुनिवासी संत. बरं मग आता देहुनिवासी संत म्हटल्यावर कोणते संत येत?
बोलू नका ना.
आता तू सांग रे कोणते संत देहुनिवासी संत. बरं तो प्रश्न जाऊ दे. झुकेंगा नहीं साला असं कोण म्हणत? वा, टाळ्या वाजवा बरं, काय भारी उत्तर दिलं दादाने. आता आपल्या गावातल्या लेकराचं कौतुक आपणच नाही करायचं तर मग करायचं तरी कोणी? अहो, जरी आज आपल्याला देहुनिवासी संत विचारले तर आपण म्हणतो नाहीयेत, खाली मान झुकते. पण त्याच ऐवजी जर आपल्याला तो झुकेंगा नहीं साला असं विचारलं तर आपण आनंदाने सांगतो, मोठ्याने सांगतो. तर ही आजची शोकांतिका. चला असं तर घेतलेला अभंग हा देहुनिवासी संत म्हणजेच श्री संत तुकोबारायांचा चार चरणाचा गोड असा सेवेकरिता निवडलेला आहे.
विठाला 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 विठाला.
तर या अभंगामध्ये नेमके आपल्याला जगद्गुरु तुकाराम महाराज काय बरं सांगू इच्छित आहेत? तर ते आपल्याला हे सांगतात की हा जो गणपती राय आहे, गणराज आहे, तो आपलं सर्वांचं मन त्याच्या हातामध्ये घेतो. अहो, आपलं मन हे खूप चंचल आहे आणि मन हे आपल्या इंद्रियाचं मुख्य आहे. बरं मग हे जे मन आहे हे चंचल आहे, हे ताब्यात ठेवायचं की नाही हे आपल्या हातात असतं, परंतु याला ताब्यात ठेवण्याचं काम हे सगळ्यात अवघड असतं.
मन चंचल चपळ न लगे येता जाता वेळ, येता जाता वेळ न लगे येता जाता वेळ. मन चंचल चपळ न लगे येता जाता वेळ, न लगे येता जाता वेळ, न लगे येता जाता वेळ.
काय भारी गायलं, दोनच कडवे पण काय सुंदर जे मनाला भेटतायत. यां अंगद महाराज ढोले यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या वाजवा. वा, खरंच खूप छान गायलं. अहो, हे जे मन आपलं चंचल आहे ना, ते एका ठिकाणी थांबतच नाही. आता जरी आपण कीर्तनात येत तरी कोणाचं मन अमेरिकेकडे जात असल, आज पाऊस येईन का, उद्या शाळा बुडन का, उद्या म्हणजे ह्याचा विचार आपण करतो. आज आपण जरी या धर्म मंडपामध्ये असलो तरी आपलं मन तिसरीकडे जातं, म्हणजे आपलं मन हे एका ठिकाणी थांबत नाही. आणि हेच तर आपल्याला बघायचंय, आपलं मन ताब्यात ठेवणे हे सगळ्यात अवघड काम आहे. आणि हे आपण लोकांनी या मनाला नियंत्रणामध्ये ठेवलं पाहिजे. हे तुकाराम महाराज असं उगीच सांगतात का? तर नाही, हे भगवंताला श्री गणेशाला स्मरण करून सांगतात. हाच अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल
विठाला विठाला विठाला.
काय भारी नियोजन आहे, काय लाइटिंग आहे, अहो काय पकवायचे, पण थाप पडावा की लगेच तिकडं झोपलेली सुद्धा उठत येत. काय गातात महाराज तुम्ही, खरंच अंतःकरणामध्ये भेटतात प्रत्येक शब्द गायलेले, एवढं भारी गातात तुम्ही. सगळे श्रोते जन देखील मोठे आहात, पकवाजे देखील मोठे आहेत, टाळकरी देखील मोठे आहेत, उंचीला आहेत छोटे परंतु गुणांनी मोठे आहेत. महाराज देखील खूप भारी गातात, उत्कृष्ट गातात, उत्कृष्ट महाराज आहेत. परंतु मी कीर्तनकार महाराज मात्र छोटी आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
आज आपण गणपती बसवतो, काय डीजे लावतो? वयोवृद्ध माणसांना त्रास होतो तरी आपण डीजे डीजे लावतो, पण काय गाणे, पाखरा आजाद केलं तुला, आप्पांचा विषय लय हार्ड आहे, आप्पांकडे क्रेडिटचा कार्ड आहे, काय बिट्या पाहुणा जेवला काय, इकडे त्या आवाजाने इकडे माणसाला जीव वाटेना, ते पाहुणा जेवलं काय, काय काय तर आहे बरं आजची. गणपती बसवतो पण गाणे काय लावतो, डीजे तर वाजवतोच हो, त्यामुळे आवाजाने त्रास होतोच, पण गाणे कसले, काय आदर्श घ्यावा या मुलांनी, काय शिकावं त्या गाण्यातून. म्हणजे आताची एवढी बिकट परिस्थिती आहे. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
आपण गणपती बसवतो हे खरंय, पण या गणपतीची आई कोण, वडील कोण, जन्म कुठे झाला, कसा झाला, कोणाच्या पोटी झाला, ह्याच्याशी आपलं काहीच मतलब नसतं आताच बरं का. उगा बसवायचा म्हणून बसवायचा आणि डीजे आणायचा म्हणून आणायचा, पण आपल्याला हे माहित असणं गरजेचं आहे. दादा तू सांग रे, गणपतीच्या वडिलांचं नाव काय?
बरं ते जाऊ दे, सैराट पिक्चर मधला हिरो कोणचा? खुर्चीवर बसलेले एकमेकाला चिमटे घेऊ घेऊ सांगत येत, पण इथं लाजत येत. मी पण तुमच्याच गावची हाय, लाजू नका, मला माहिती तुम्हाला उत्तर येत आहे. तर गणपतीचे वडील शिवशंकर आणि आई कोण? दीदी वा, मुलींसाठी टाळ्या वाजवा, खरंच हुशार येतो आपला पॅनल हुशार दिसतोय. तर या गणपती रायाच्या आईचं नाव पार्वती, वडिलांचं नाव शिवशंकर, भावाचं नाव कार्तिकेय. कार्तिकेय असं या गणपतीचं कुटुंब. आणि या गणपती रायाचा जन्म हा उगीच नाही झाला हो, हा पार्वती आणि शिवशंकरांच्या पोटी झाला. यांचे पुत्र आहेत गणपती राय. बरं, मग या पार्वतीचं आणि या शंकरांचं लग्न असं झालं का? रस्त्यावरून जातानी तिकडून आला शंकर, हातात मोबाईल, दोघांनी वर बघितलं, एकमेकांना पाहिलं, तिकडून ह्यानी नंबर घेतला, इकडून त्यांनी व्हिडिओ टाकला, हिने लाईक केलं, तिकडून त्यांनी गुड मॉर्निंग, तर इकडून ह्यानी गुड नाईट. पुन्हा असं करता करता लग्न जमलं. असं झालं का? काय हसता मग, काय बघता माझ्याकडे? असं होतं का लग्न त्यांचं? नाही, त्यांचं लग्न असं नाही झालं आत्ताच्या सारखं. अहो, पार्वतीने पाच हजार वर्ष तपश्चर्या केली तेव्हा शंकर त्यांना भेटले. उगीच भेटले नाही. पण आताच्या पार्वती, अहो आताच्या शंकरांना तपश्चर्या करावं लागते. मधला पुजारी, त्याला पैसे देणं भाग असत. लागले डोके खाजवायला. पुजारी कोण? तर पुजारी म्हणजे एजंट, त्यांच्यामधला एजंट, लग्न जमिनारा. ते एजंटला दोन चार लाख रुपये द्यावे लागते तेव्हा पोरगी भेटते. आता आता मग असं लग्न जमत. अहो सत्य घटना आहे, ऐका बरं का नीट लक्ष द्या. आताची अशीच एक पार्वती होती, भेटली एजंटला पैसे देऊन. मग काय, ती पार्वती दररोज लग्नाच्या आधी मिस कॉल वर मिस कॉल करायची. लग्न जमल्यावर शंकर लय खुश व्हायचा, आईला उशिरा भेटली पण चांगली भेटली. हिला माहित होतं आपल्या घरात चांगलं फ्रीज येणार आहे असं केल्यावर. म्हणता म्हणता लग्नाचा दिवस उजडला, सात फेरे घेतले, वाट लावण्याची वेळ आली. आता मला सांगा महिला मंडळ, सासरी जायच्या वेळेस तुम्ही रडलात की नाही? रडलात? रडलात ना? प्रत्येक जण रडले मला माहिती आहे. परंतु ती पार्वती हलाना डुलाना रडाना पडाना सगळे त्याच्याच तिच्याच गळ्यामध्ये पडून रडत होते. हिचं काय हालाना काहीच करीना. त्या शंकराला आईला खरंच लय भारी भेटले बाबा, पैसे गेले जाऊ द्या मरू द्या. त्याच्या मनात तेच, गाडीमध्ये बसली, त्याच्या मनात तेच सुरू. असं म्हणता म्हणता एक दोन तीन चार सहा सात किलोमीटर वर गेली गाडी. पुढून दोन गाडव्या आल्या, शंकराला बाहेर काढीला आताच्या जी काठीने धोपटून काढलं. कोणाची पोरगी कुठून चालली, कोणाला विचारून चालली, ही माझी बायको आहे. जी सुरू केलं, ही पार्वती तिकडून ह्या शंकराला मारायला बाहेर काढलं की पळू पळू निघती, त्याच्या गाडीत बसली. आता त्यांचा ठरलेला प्लॅनच होता. एजंटनी खाल्ले पैसे, बिचाऱ्याला काहीच भेटलं नाही. म्हणजे आताच्या पार्वत्या काय ताणू ताणू घेतात बरं या शंकराला. तर आपण देखील असं केलं नाही पाहिजे. मी पार्वतीला सांगते, आमचा पॅनल आहे महिलांचा, तुम्ही तसं करू नका. पण शंकर शंकर झुलत येतो. आता या या शंकराची आरती ओवाळावं या पार्वतीनी तर नाही. म्हणून आज प्रत्येकाने नीट वागलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
पार्वती मातेने पाच हजार वर्ष तपश्चर्या केली तेव्हा तिला शंकर भेटले. हा आपलं सुरू होत. मग काय, असंच एके दिवशी गणपतीचा कसा जन्म झाला सांगते, नीट ऐका. असंच एके दिवशी पार्वती माता स्नान करण्यासाठी गेल्या. नंदी तिकडून येत होता. नंदीला मग सांगितलं, तू इथं थांब, कोणालाच आत येऊन नको देऊ. नंदी म्हणला बरं, पण तेवढ्यात नेमकं शिवशंकर आले. आता शिवशंकराचं वाहन नंदी कसं अडवणार? पण त्यांनी सांगितलं नंदीने, तुम्ही आत जाऊ नका, पार्वती मातेंची आज्ञा आहे. शिवशंकर म्हणाले, मग माझ्या आज्ञेचं काय, मला आत जायचंय. शेवटी नंदीला काय अडवता आलं नाही. शिवशंकर आत गेले. पार्वती मातांना राग आला. म्हणजे इथं आपला ऐकणाऱ्यातलंच कोणी नाही, आपल्याला आपला एक पुत्र बनवायला हवा, एक आपल्या ऐकण्यातला बनवायला हवा. म्हणून पार्वती मातेने चंदन घेतलं आणि त्या चंदनापासून गणेशाची मूर्ती तयार केली, प्राणदान दिलं. आणि त्यावेळेस सांगितलं दुसऱ्या दिवशी की मी आता स्नान करायला चालले, कोणालाही आतमध्ये येऊन देऊ नको. गणपती बाप्पा म्हणाले बर.
मग त्याच्यानंतर काही भक्तगण आले, त्यांनी अडवलं, पण ते भक्तगण पण ऐकणार. शेवटी त्या भक्तगणांनाच गणपतीने वदाडून काढलं. गेले शंकराकडे. शिवशंकर म्हणाले, अरे असला कोण आहे, कुठून आलाय हा मुलगा आणि तो तुम्हाला मारतो, तुम्ही काय करत होता, मलाच बघावं लागल. पुन्हा शिवशंकर गेले. त्या ठिकाणी शिवशंकरांना देखील गणपती रायानं अडवलं. परंतु शिवशंकर विवश होते, कारण ते लहान मुलावरती प्रहार करू इच्छित नव्हते. परंतु गणपती राया त्यांना नकळत काही बोलून गेले. त्यांचा तिसरा डोळा उघडला. उघडल्याबरोबर त्यांनी त्रिशूळ घेतलं आणि त्याचं शिर हे धडापासून वेगळं केलं, वेगळं झालं. आणि त्यावेळेस माता हा शब्द श्री गणेशाने उच्चारला. पार्वती माता तशाच बाहेर आल्या. त्यांचे डोळे देखील रागाने लाल बंद झालेले. प्रत्येकाला प्रश्न विचारतायत, कोणी हत्या केली माझ्या मुलाची? कोणालाच उत्तर द्यायची हिंमत होईना. शेवटी कुशमांडा कालरात्री यासारखे अष्ट रूप धारण केलं. आणि त्यावेळेस सर्वजण म्हणत होते, सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. सर्वजण असं म्हणत होते, परंतु पार्वती माता काही ऐकनात. शेवटी शंकराने सांगितलं की जा, ज्या ठिकाणी तुम्हाला मी त्या प्राण्याचा हत्या केलेली नसेल ते प्राण्याचं शिर या ठिकाणी आणा आणि तेच गणपती रायाला जोडण्यात यावे. त्यांना दिसलं ते म्हणजे हत्तीचं तोंड. आणि त्या ठिकाणी मग गणपती रायाची अशी प्रतिमा तयार झाली. आणि याच प्रतिमेचं आपण पूजन करतो, अर्चना करतो. म्हणजे अशा प्रकारे या श्री गजाननाचा जन्म झाला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
अहो काय काय गणपती राय होते, आई वडिलांचे ऐकायचे, पण आताचे आई वडिलांचं मन खुश करतात का? तर नाही. आई वडिलांना आपल्याकडे आकर्षित करतात का? नाही. कुठं आई वडील बाहेर गेले तर मुलांनी दोन पेज लिहून फक्त आई वडिलांना दाखवावं, किती खुश होते ते. आज कुणीच कोणाचं मन जिंकत नाही, दुखवतात मन, पण कुणी जिंकत नाही. परंतु श्री गणेशाने त्यावेळेस आपल्या आई वडिलांचं मन जिंकलं. कसं? अहो ज्या वेळेस श्री गणेशाचे आणि कार्तिकेयचे भांडणं झाले की मी शक्तिवान आहे, मी बलवान आहे, मी मोठा आहे, मीच श्रेष्ठ, अशा कारणावरून भांडणं झाले. शेवटी दोघं मम्मी पप्पा म्हणजेच पार्वती आणि शिवशंकरांकडे गेले.
गणेशा म्हणायचे, आई मीच बलवान की नाही? तिकडून कार्तिकेय शंकरांना म्हणायचे, बाबा मीच शक्तिवान की नाही? शेवटी नारद मुनी नारायण नारायण करत आले आणि त्यांनी सांगितलं की जो पहिल्यांदा या पृथ्वीला प्रदक्षिणा घालेल तोच बलवान, तोच श्रेष्ठ. हे शब्द जसे कार्तिकेने ऐकले, बसले मोरावरती, निघले पृथ्वी प्रदक्षिणाला. पण गणपतीरायांचं वाहन काय? वाहन काय? काय वाहन? उंदीर. छोटसा पिटुकला उंदीर. मग हे घेऊन पृथ्वी प्रदक्षिणा कसं घालणार? उंदीर ठेवला बाजूला, उठले, आई वडिलांपाशी गेले, साष्टांग नमस्कार केला, त्यांनाच प्रदक्षिणा घातल्या. पुन्हा येऊन बसले, काहीच सांगितलं नाही, काहीच बोलले नाही. कार्तिकेय आले आणि सगळेजण म्हणाले कार्तिकेयला, खरंच तू बलवान आहेस. कार्तिकेय पण म्हणाले, हा गणपती तर काय भित्रा आहे, तो तर निघला पण नाही, असं म्हणू लागले. परंतु त्यावेळेस गणपतीराय पुढे आले आणि म्हणाले की मीच बलवान आहे, मीच श्रेष्ठ आहे. सगळ्यांनी विचारलं कस काय बरं? सांगितलं, कार्तिकेयने फक्त पृथ्वीला प्रदक्षिणा घातली, मी या पूर्ण ब्रह्मांडाला आणि विश्वाला प्रदक्षिणा घातली. सर्वजण म्हणाले कस काय? सांगितलं, हे ब्रह्मांड हे विश्व आहे ना, ते फक्त आणि फक्त आई वडिलांच्याच चरणी सामावलेले, बाकी कुठे नाही. यांना मी साष्टांग नमस्कार केला, यांनाच प्रदक्षिणा घातल्या, म्हणून मीच जिंकलो. अहो त्या ठिकाणी गणपती रायांना आपल्या आई वडिलांचं मन जिंकलं त्या गण गणराजानं. अहो हे मी नाही सांगत आहे, हे तुकाराम महाराज अभंगाच्या प्रथम चरणात.
तो गणराज गणपती, तो गणराज गणपती, तो गणराज गणपती, तो गणराज गणपती,
तो गणराज गणपती, तो गणराज गणपती, तो गणराज गणपती, तो गणराज गणपती.
आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती,
आधी मना घेई हाती, आधी मना घेई हाती,
हे मन इंद्रियाचा राजा, मन इंद्रियाचा राजा, मन इंद्रियाचा राजा, मन इंद्रियाचा राजा,
मन इंद्रियाचा राजा, मन इंद्रियाचा राजा, मन इंद्रियाचा राजा, मन इंद्रियांचा राजा.
तो गणराज गणपती आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती,
तो गणराज गणपती आधी मन घेई हाती, आधी मन
घेई हाती, आधी मन घेई हाती. हो.
हा जो गजानन आहे तो आपलं मन स्वतःकडे आकर्षित करतो, तेही प्रत्येक क्षणाला, असं तुकाराम महाराज आपल्याला प्रथम चरणात सांगतात. अहो खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे हो. आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो, ज्या मातीमध्ये छत्रपती शिवरायांसारखे राजे झाले, त्याच मातीमध्ये आज अहो ज्या माणसाला तिथलच्या विद्यार्थ्यांचं लक्ष ठेवण्यासाठी सांगितलं, त्यानेच दोन चिमुरडींचं शोषण करावं, त्यांच्यावरती अन्याय अत्याचार करावा. काय बदलापूरची घटना आहे हो. आपल्या भारतामध्ये एकूण अशा तब्बल आठ घटना झाल्या आणि खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे, त्यामधल्या चार मात्र आपल्या महाराष्ट्रातच आहे. अहो आज आपण नातेवाईक म्हणून सोडून देतो, किती अपराध करू द्या, पैसे घेतो की सोडून देतो, म्हणून असे नराधम वाढत जातात. परंतु अहो यावेळेस जर छत्रपती शिवराय असते ना, काय कायदा होता त्यांचा. अहो कुठं रांझाचा पाटील एका स्त्रीची आबरू लुटली, तेही तिच्या पतीसमोर आणि मुलासमोर. जसं कळलं राहवलं नाही, लगेच दरबार भरवण्यात आला. त्या रांझाच्या पाटलाला पुढे आणण्यात आलं. विचार केला रांझाच्या पाटीलच्या मनामध्ये मात्र तेवढंच होतं की मी तर यांचा नातेवाईक आहे, माझं कसं काय ते काय करते, त्यात मी पाटील आहे. परंतु पुरावे मात्र शिवरायांजवळ होते. शिवरायांनी मागचा पुढचा विचार केला नाही, ठोठवली ती म्हणजे चौरंग्याची शिक्षा. चौरंग म्हणजे काय, तर दोन हात आणि दोन पाय कापून टाक. ही होती चौरंग्याची शिक्षा आणि ती शिवरायांनी त्या रांझेच्या पाटलाला दिली. सांगितलं याला मंदिरापुढे ठेवण्यात यावं, मंदिराच्या बाजूला ठेवण्यात यावं. पुन्हा जिजाऊ मातेने शिवरायांना आत आल्यानंतर विचारलं, शिवबा अशा नमा नराधमाला तुम्ही जिवंतपणेच मारून टाकायचं, फाशीची शिक्षा द्यायची, का ठेवला असला नराधम एवढ्या वेळेपर्यंत आपल्या राज्यामध्ये? शिवरायांनी सांगितलं, फार छान सांगितलं, माते त्या ठिकाणी जेवढे होते त्यांना माहितीये स्त्रीकडं पाहणाऱ्यांचे कसे हाल होतात. परंतु तुला तुम्हाला तर माहितीच आहे, त्या मंदिरामध्ये लांबून लांबून लोक येतात, यांना देखील कळायला हवं या छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये स्त्रीकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्याचे कसे हाल होतात ते. असा होता माझ्या शिवरायांचा कायदा. पण आता अहो आता आपण कुठ टक्केवारी घेतो ते भी विकास कामामध्ये आणि सोडून देतो त्या माणसांना. काय पुढारी येतो आजचे. परंतु आपण तसं न करता त्या नराधमाला शिक्षा दिली पाहिजे. अहो
एकच राजा इथे जन्माला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्माला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड.
गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारे,
तलवारीच्या धारेना धारेना
तलवारीच्या धारे. रयतेसाठी राज्य झेलिले आपल्या निधड्या छातीवर,
आपल्या निद्रा छातीवर, आपल्या निद्रा छातीवर.
प्राण प्राणाने लढले मावळे स्वराज्याच्या मातीवर, प्राण प्राणाने लढले मावळे स्वराज्याच्या मातीवर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
हो.
काय छत्रपती शिवराय होते, पण आज आपण तसं न करता वाईट मार्गाला जातो. अहो चिमुकली गेली विश्वासाने ते मंदिर होते ज्ञानाचे, चिमुकली गेली विश्वासाने ते मंदिर होते ज्ञानाचे. आई बाप निश्चित होते कारण लेक होते अभिमानाचे, कारण लेक होते अभिमानाचे. निष्पाप अजंता.